Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
जालन्यातल्या अंबड तालुक्यातील वडीगोद्री येथे म्हणजेच अंतरवाली सराटीच्या वेशीवरच ओबीसी समाजाने आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. ओबीसी आरक्षण बचाव आमरण उपोषणाला कालपासून सुरुवात झालेली आहे. आज या आमरण उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि यामध्ये ओबीसी नेते laxman hake आणि नवनाथ वाघमारे हे दोन्ही जण आमरण उपोषणासाठी बसलेत. आपल्यासोबत नवनाथ वाघमारे आणि laxman hake आहेत. सर, काय सांगणार, आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे, नेमकं काय कारण आहेत, कशासाठी तुम्ही आमरण उपोषण करताय?
या महाराष्ट्रातल्या OBC, VJNT, SBC प्रवर्गाच्या मनामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाला अनुसरून किंवा जरांगेंच्या आंदोलनाला अनुसरून देवेंद्र फडणवीसांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे की सगळ्या सोयऱ्यांच्या अध्यादेशासंदर्भात आम्ही संवेदनशील पद्धतीने विचार करत आहोत, जर तसा त्यांनी काय अध्यादेश काढला तर आमचं OBCचं जे मूळ मागासवर्गीयांचं जे आरक्षण आहे ते आरक्षणावरती ते अतिक्रमण होणार आहे आणि ही डॉमिनेटिंग कास्ट असणारी मराठा समाज जर या आरक्षणात सामील झाली तर आमचे हक्क, अधिकार आणि पंचायत राजमधलं आरक्षण हे अजिबात उरणार नाही आणि ते सामाजिक न्यायाला धरून होणार नाही. ही गोष्ट डोळ्यासमोर ठेवून या महाराष्ट्रामधला OBC, VJNT, SBC हा प्रचंड नाराज आहे आणि कुठंतरी त्याच्या मनामध्ये असुरक्षिततेची भावना आहे. त्यामुळे या शासनाला आमचं म्हणणं आहे की या महाराष्ट्रामधल्या 12 करोड जनतेचे तुम्ही शासक आहात, तुम्ही फक्त एका जातीचे शासक नाही आहात. तुम्ही जरांगेंच्या आंदोलनाकडे ज्या भावनेनं पाहता तशाच भावनेनं तुम्ही आमचीसुद्धा भावना तुम्ही ऐकून घेतली पाहिजे आणि आमच्या हक्क अधिकारावर कुठलंही अतिक्रमण केलं नाही पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
तुम्ही अंतरवाली सराटीच्या वेशीवर उपोषणाला बसले आहेत आणि जरांगेंनी सांगितलेलं आहे की असा आरोपही त्यांनी केलेला आहे की यामुळे तुम्हाला प्रसिद्धी भेटत नाही आणि प्रसिद्धी मिळावी यासाठी तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसले.
आम्ही OBC आहोत, अदर बॅकवर्ड कास्ट आहेत यामध्ये. आमचे आमदार नाहीत, आमचे खासदार नाहीत, आमचे मंत्री नाहीत, त्यामुळं त्यांच्याकडं सगळे आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, मीडिया, हाय प्रोफाईल आहे त्यांचा प्रोग्राम सगळा. आणि हा हाय प्रोफाईल आणि राजकीय मोटिवेटेड हा प्रोग्राम असल्यामुळं जरांगेंना प्रसिद्धी भेटती. आम्हाला OBCकडे कोण लक्ष देणार आहे? आम्ही बलुतेदार, आलुतेदार, 18 पगड जाती, त्यामध्ये 400 450 जाती, ह्या सगळ्या एकत्र यायला आम्हाला वेळ लागणार. त्यामुळे जरांगे म्हणतायत ते बरोबर आहे. कारण
ते असं देखील म्हणतायत की या माध्यमातून जातीय तेढ निर्माण करण्याचा तुम्ही मुद्दामून प्रयत्न करताय.
असं कसं होईल? आम्ही आमच्या हक्क अधिकारावर बोललो की जातीय तेढ. आम्ही 450 जातींची भाषा बोललो म्हणजे अर्ध्या लोकसंख्येची भाषा आम्ही बोललो की जातीय तेढ. आणि जरांगे एका जातीची भाषा बोलतात. जरांगे आम्ही हिसकावून घेईन, कसा देत नाही बघू, छातीवर बसून घेईन, अशा पद्धतीचा इथल्या व्यवस्थेला वेठीस धरण्याचा प्रयत्न करतात.
हा कुठला न्याय आहे? हा कुठला जाती, कुठल्या कुठल्या भाषेत बोलतात? त्यामुळे जरांगे हे स्टंटबाज राजकीय मोटिवेटेड नेता आहे आणि निव्वळ स्टंटबाजी याच्या व्यतिरिक्त त्यांना ना संविधानामधलं कळतं, ना त्यांना आरक्षण कुणाला दिलं जातं, का दिलं जातं, कशासाठी दिलं जातं, आरक्षण म्हणजे काय, मागासवर्गीयाच्या काय कसोट्या आहेत, हे मला वाटतं हे जरांगेंना ह्यातलं एक टक्कासुद्धा ज्ञान नाही. त्यामुळे जरांगे हा काय कोण सोशल रिफॉर्मर नाही. जरांगे हा एकदम एकदम साधा एकदम माणूस आहे. त्यामुळं त्यांनी काय बोलताय त्याच्याकडे आम्ही जास्त लक्ष देत नाही.
बरं सर, काय सांगणार, तुम्ही उपोषणाला बसले, दुसरा दिवस आहे उपोषणाचा, नेमकी मागणी काय नेमकी तुमची?
आमची मागणी खूप दिवसापासून हीच आहे की आमच्या ओबीसीच्या हे 29% आरक्षण मिळतं आहे, याला कुठलाही धक्का लागला नाही पाहिजे आणि कुठला जर प्रस्थापित समाज यामध्ये जर घुसण्याचा प्रयत्न करत असेल तो महाराष्ट्रामध्ये जास्त संख्येने आणि त्याच्या मनगटात ताकद आहे म्हणून जर तो दडपशाही आणि दादागिरी करून जर आमच्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न करत असेल आणि आमच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्हालासुद्धा लोकशाही मार्गाने हे आंदोलन करणं गरजेचं होतं. त्यासाठीच आम्ही कालपासून या अंतरवाली सराटीच्या विषयावर उपोषणासाठी बसलेलो आहोत आणि गेल्या अनेक दिवसापासून असे आम्ही आंदोलन करत आलोत, पण हे राज्य सरकार, एकनाथ शिंदे सरकार आणि हे फडणवीस सरकार ओबीसींच्या मूळ मागण्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्याचं काम करतंय. आणि 2 दिवसापूर्वीच देवेंद्र फडणवीसांनी हा म्हणजे लवकरच आम्ही GR काढू असा शब्द दिल्यामुळं आमच्या मनामध्ये कुठेतरी भीतीचं वातावरण झालं आणि त्यासाठी आम्ही हे आंदोलन आमरण उपोषण सुरू केलेलं आहे.
यापूर्वी पण याच ठिकाणी तुम्ही उपोषण केलं होतं, साखळी उपोषण झालं होतं, त्यानंतर आमरण उपोषणात त्याचं रूपांतर झालं होतं. नेमकी त्या मागण्या आणि या मागण्या सारख्याच आहेत का? आतापर्यंत मागण्यांसंदर्भात दखल घेतली नाही कशा?
आमच्या पूर्वीपासूनच्या त्याच मागण्या आहेत. आमच्या ओबीसींची जातनिहाय जनगणना करावी, ओबीसींना जे 29% आरक्षण मिळतं त्यामधलं कुठलंही 1%ही आम्ही कमी होऊन देणार नाहीत. यासाठी आम्ही मूळ मागणी आमची ते पूर्वीपासून आहे आणि तीसुद्धा इथून पुढे सुद्धा आमची तीच राहील आणि आजसुद्धा आम्ही त्या मागणीसाठी जिथं आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत.
सर, मला सांगा, जरांगे पाटलांनी काल इशारा दिलेला आहे आणि सरकारला त्यांनी एक महिन्याचा अल्टिमेटम दिलेला आहे. जर एक महिन्यामध्ये मागण्या पूर्ण झाल्या नाही तर त्यांनी विधानसभेचा इशारा सरकारला दिलेला आहे की आम्ही विधानसभेत आमचे उमेदवार उभे करू. तर मग ओबीसी समाज असं काही करणार आहे का?
नाही, ओबीसी समाज जो काही ज्या निर्णय घ्यायचा निवडणूक टायमाला तो निर्णय घेईल, पण जरांगे पाटलांनी म्हणजे आपल्या माध्यमातून मी सांगतो जरांगे पाटलाला की आपण खरंच उमेदवार उभे करावे 288. आम्ही त्याची वाट बघतोय, कारण आता जोपर्यंत आमच्याच मतावर हे लोक निवडून येतात, ओबीसीच्या मतावर लोक निवडून येतात आणि परत जातीवाद करतात, तर हे कुठंतरी या महाराष्ट्राचं दुर्दैव म्हणावं लागेल.
सर, अशी देखील एक चर्चा आहे की या लोकसभेची निवडणूक जी झाली यामध्ये जरांगे फॅक्टर कुठेतरी चालला आहे, तर मग यामध्ये तथ्य किती नेमकं?
नाही, हे याला कुठंही आमचा दुजोरा नाही. जरांगे फॅक्टर मुळात या मराठवाड्यात चाललाच नाही. त्याचं एक कारण असं आहे की सकाळी हाके साहेबांनी बाईट देताना सांगितलं, जर जरांगे फॅक्टर चालला असता तर जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की ते अपक्ष उमेदवार मंगेश साबळेला मतदान करू नका, तरी त्याला 1.5 लाख मतदान पडलंय. मग जरांगे फॅक्टर कुठे आहे?
जरांगे फॅक्टर मुळात चाललाच नाही. हे लोकांनी म्हणजे त्यांनी स्वतः जरांगे फॅक्टर म्हणजे चालला म्हणून सांगतात, स्वतः सांगतात, त्याचा श्रेय घ्यायचा प्रयत्न जरांगे पाटील करतात.
मग आता नेमकी तुमची मागणी काय, काय सांगणार सरकारला?
नाही, आमची मुळात मागणी हीच आहे की आमच्या ओबीसीला कुठेही धक्का लागता कामा नये. आमच्या ज्या मागण्या आहेत या सरकारने पूर्ण कराव्यात, नसता येणाऱ्या विधानसभेला ओबीसी समाजसुद्धा दाखवून द्यायचं काम करेल, मतरूपी दाखवून द्यायचं काम करेल सरकार.
सर, एक शेवटचा प्रश्न असा आहे की काल तानाजी सावंत या ठिकाणी आले होते, त्यांनी सांगितलेलं आहे की मी मराठ्यांचा एक रक्त म्हणून या ठिकाणी आलोय. त्या संदर्भात तुम्ही काहीतरी बोललेत, नेमकं काय बोललेत?
तानाजी सावंत हे लोकनियुक्त आमदार आहेत, एका विधानसभेचं ते प्रतिनिधित्व करतात आणि ते प्रतिनिधित्व करत असताना त्यांना ओबीसीनी सुद्धा मतदान दिलेलं आहे. अर्ध्याहून जास्त लोकसंख्या त्या भूमपरांडा मतदारसंघात आहे. म्हणजे एक लोकप्रतिनिधी परत मंत्रिमंडळातला एक सहभागी मंत्री जेव्हा अशा पद्धतीचं वक्तव्य करतो तर तो हा त्यांनी जी शपथ घेतलेली आहे त्यांनी उल्लंघन केलेलं आहे या गोष्टीचं. त्यांनी पहिल्यांदा आमदारकीचा राजीनामा द्यावा, मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि मग असली बालिश वक्तव्य करावीत. तानाजी सावंत हा नेहमी काहीतरी कॉन्ट्रोवर्शियल वक्तव्य करण्यात प्रसिद्ध आहे. महाराष्ट्र पाहतोय त्यांना. कधी कधी म्हणतो महाराष्ट्र भिकारी करेन, कधी कधी म्हणतो खेकड्यामुळे धरण फुटलंय. आमच्या 52-55% ओबीसीच्या हक्क आणि अधिकाराच्या संदर्भात एवढं असंवेदनशील वक्तव्य करणारा त्यांनी पहिल्यांदा आमदारकीचा राजीनामा द्यावा, मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा. नाहीतर आम्ही येऊ घातलेल्या निवडणुकीत आम्ही ओबीसी काय आहोत हे तानाजी सावंतांना आम्ही निश्चित दाखवून देऊ.
सर, आता जरांगे पाटलांनी विधानसभेसाठी संदर्भात सांगितलेलं आहे की जर आमची मागणी मान्य झाली नाही तर आम्ही आमचे उमेदवार जे ते विधानसभेत उतरवू. नेमकं आता ओबीसीचं आता नेमकं पुढचं पाऊल काय असणार आहे, त्यांची देखील राजकारणाची तयारी आहे का?
हे बघा, आम्ही आत्ता सध्या आमच्या आरक्षणासंदर्भात, आमच्या पंचायत राजमधल्या आरक्षणासंदर्भात, हक्क आणि अधिकारासंदर्भात आम्ही लढतो आहोत. आम्हाला जर हे शासन आमच्याकडं जर पाहणारच नसेल तर या शासनाला आणि पर्यायानं मग जरांगे येवोत, अजून कोणी येवोत, आम्ही ओबीसी एकत्रित येत नाही आहोत. आमच्या ओबीसीच्या अनेक जाती जमाती वेगवेगळ्या विखुरलेल्या आहेत. याचा अर्थ ओबीसीतल्या लोकांना हे कळत नाही असा नाही. ओबीसी हा प्रचंड कमालीचा सहनशील प्रवर्ग आहे. ओबीसीनी कधीही कुणाच्याही अधिकारावर कधीही अतिक्रमण केलेलं नाही, कधी दादागिरीची झुंडशाहीची भाषा केलेली नाही. म्हणजे आम्हाला काही कळत नाही असा अर्थ इथल्या राज्यकर्त्या लोकांनी घेऊ नये, जरांगेंच्या समर्थकांनी घेऊ नये, अथवा मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांनी. बघा, काल त्यांच्या आंदोलनाला मंत्री येतात, शासनाचे प्रतिनिधी येतात, अगदी रेड कार्पेट त्यांना घातलं जातं. आणि ओबीसीची 2-3 आंदोलनं या महाराष्ट्रामध्ये झाली, तिथं जिथं आंदोलन सुरू आहे तिथला लोकलचा प्रतिनिधीसुद्धा त्या आंदोलनाकडे जात नाही.
मग नेमकं कारण काय आहे?
याचं कारण असं आहे की ओबीसी ऑर्गनायझेड नाही, ओबीसीचा मतावर काय परिणाम होत नाही, ओबीसीला गृहीत धरलेलं आहे त्यांनी. ओबीसी मागास आहे ना, ओबीसीचं उपद्रव मूल्य त्यांना दिसत नाही. पण ओबीसी खूप सहनशील आहे. पण इथून पुढच्या कालावधीमध्ये ओबीसीमधल्या तरुणांना सुद्धा या गोष्टी कळायला लागलेल्या आहेत. या महाराष्ट्रामधला ओबीसी जागा झाला, एकत्र आला तर निश्चित यांना यांची जागा दाखवेल. शेवटी आम्ही निवडून देऊन सुद्धा जर तुम्ही एका जातीची भाषा घेणार असाल या महाराष्ट्रामधल्या अर्ध्या लोकसंख्येकडे दुर्लक्ष करणार असाल तर आम्हाला सुद्धा तो विचार करावा लागेल, कारण राजसत्ता अंतिम आहे. आम्ही त्यामध्ये आमचं उपद्रव मूल्य दाखवून देऊ. आमच्या माणसांना आम्ही मतं द्या किंवा लोकशाहीमध्ये जर तुम्ही न्याय देणार नसाल लोकनियुक्त सरकार, तर आम्हाला जनतेच्या दरबारात जावं लागेल.
सर, एक शेवटचा प्रश्न, या लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे फॅक्टर जो आहे तो चालला अशी चर्चा आहे, नेमकं तुमचं या संदर्भात काय सांगणं?
मला असं वाटत नाही. बैलगाडी चालत असते आणि बैलगाडीच्या खाली एक कुत्रं चालत असतं, त्या कुत्र्याला वाटतं की मीच बैलगाडी वळतोय. त्याला एवढाच त्याला जर त्याला एवढा कॉन्फिडन्स आहे की माझा जरांगे फॅक्टर वगैरे वगैरे. निवडणुकीला सामोरं यायचं होतं ना, निवडणुकीच्या रणांगणातनं पळून का गेले? निवडणुकीला सामोरं आले असते तर कळलं असतं तुम्हाला किती मतदान आहे काय आहे. आम्ही निवडणुकीला सामोरं गेलो, प्रोसेस फॉलो केली आम्ही, तुम्ही यायचं होतं सामोरं. हे बघा, या देशामध्ये अँटी इन्कम्बंट होता, सत्ताधारी पक्षाच्या विरोधामध्ये इथल्या जनसामान्यामध्ये रोष होता. मग या गोष्टी मला नाही वाटत असा काही जरांगे फॅक्टर वगैरे असेल.
एकूणच आपण जर पाहायला गेलं तर जालन्यातल्या अंतरवाली सराटीच्या वेशीवर या ठिकाणी ओबीसी समाजाने आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही हे आमरण उपोषण करू असा इशारा जो आहे तो या ओबीसी बांधवांनी दिलेला आहे. गौरव साळी, Mumbai Tak, जालना.